हे जे काही चित्र दिसतंय आतापर्यंत दोन माणशी त्याच्यात सुद्धा येईल आणि काही दिवसांसाठी ते आणखीही काही लोक हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं प्रसार करण्याच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही पण त्याचं पूर्ण चित्र अवशल्यानंतर त्याच्यावर भाषा धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे धनंजय मुंडेंचा धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये आहे सातत्यानं रोज आरोप होत आहेत प्रशासनाकडून सांगितलं जात चौकशी सुरू आहे आता साधारणपणे महिना दीड महिना झाला कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये त्यामुळं आता मध्ये सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत उपोषणाला बसणार आहेत तर प्रत्येक सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाही आहे जे काहीच्या गावांची जामीन आहे त्याची तीन त्या वेगच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल सैन सिस्त असेल अशी व्यक्तीच्या फायदा अजिबात राहणार नाही सगळं राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होता लोकांच्या घडून तरी सुद्धा सत्यव आपण वसून जायचे ही जी भूमिका घेऊन काही लोक वाटत आहेत तिथे शेवटची वाटप परिणाम हे राज्यांनी दिसते परंतु अजित पवार स्वतः म्हणतात की जर धनंजय मुंडे दोषी असले तर त्यांना आम्ही पाहत त्यांचा राजीनामा घेऊ अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाहीत असं अजित पवार सातत्यानं म्हणतात शिल्स माहिती जात असते मी माझ्याकडे नाही आहे पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधित अशा अजब झाली की अजब झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सजावी जाणे आणि चौकशी झाली नाही म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे असा की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत त्यामुळे कसा कसं त्याच्यावर भाषण करतो साहेब गेल्या काही कालावधी म्हणजे विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्त सावंना मोदींचे इथं तुमचा संवाद होतो नेमकं हेच दुखणं का किंवा एकनाथ बरोबर तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्कार करता दिल्लीच्या क्षेत्रामध्ये सर कोणतेही राजकीय पण नेमकं हेच दुखणं उद्धव ठाकरेंचं आहे जे संजय राऊतांच्या मुख्य उतरवलं आणि तुमच्यावर वारंवार टीका केली जाते संजय राऊतांनी हा इशारा काढल्या काही चिक याच्या अधिकच आहेत ज्यावेळी शिंदेचा तुम्ही सत्कार दिला होता असं आहे एका संस्थेनं शिंदेचा सत्कार ठेवला आणि आमदार संदीच होतं त्याच्यातून सहभागी झाले साहेब काही खासदार बोलण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीम कडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे सहा खासदार संपर्कात असल्याचं बोललं जात आहे तर हे ऑपरेशन कितपत चालेल कितपत सक्सेस माझ्याकडे राहतात त्यासाठी काँग्रेस काँग्रेस आणि विदयसा पक्ष या सगळ्या खासदारांचं माझ्याकडे एक वैष्ठकी भोजन होतं त्या सगळ्यांच्यावर आम्ही दोन तीन तास ही चर्चा केली त्याच्यात कुणाच्याही मनात करून आमच्यासाठी नाही जे